जालना बीड रोडवर बस व आयशर भीषण अपघातात ६ ठार २३ जखमी. राष्ट्रीय महामार्ग ७५३ जालना वडिगोद्री राष्ट्रीय महामार्गावर शहापूर ते मठतांडा दरम्यान सकाळी ८:३० वाजण्याच्या सुमारास बस व आयशरच्या समोरासमोर जोरदार धडक होऊन भीषण अपघात झालाय. यात ६ जण ठार तर २३ जण गंभीर जखमी झाले. हा अपघात एवढा भीषण होता की बस व आयशरच्या समोरील भागाचा अक्षरशः चक्काचूर झाला होता. यामध्ये ६ मयत झालेले आहेत. त्यात वाहक बंडू तुळशीराम बारगजे वय ५३ राहणार वडगाव ढोक तालुका गेवराई, पंचपुला भगवान सोळुंके वय ६५ राहणार सुर्डी बुद्रुक तालुका गेवराई, सतीश देविदास नाईक वय २९ आयशर चालक क्लीनर राहणार मुरादेवी, शेख जब्बार वय ५२ आयशर चालक राहणार मुरादेवी, राहीबाई रंगनाथ कळसाईत वय ६५ राहणार मेहकर. एका महिलेची अद्यापर्यंत ओळख पटली नाहीये. तर २२ जण जखमी झाल्यात. कार्तिक सतीश कुराडे वय ३, कलाबाई चिमाजी कुराडे वय ७०, दोन्ही राहणार सुखापुरी तालुका अंबड, युसेरा सोहेल बागवान वय ४, आफरीफा मोहसिन बागवान वय १३, आरसिया मोबिन बागवान वय ४५ राहणार सेलू, सिद्धेश्वर गणेश क्षीरसागर वय १२, गणेश कचरू क्षीरसागर वय ३६ राहणार ब्रह्मनाथ एळंब तालुका शिरूर, गोरक्षनाथ लक्ष्मण खेत्रे बस चालक वय ३७ राहणार वाहेगाव तालुका गेवराई, भारत बन्सी हिदुडे वय ५५ राहणार मारकरवाडी तालुका शिरूर, प्रभाकर भाऊराव गाडेकर वय ५५ राहणार रेवकी देवकी तालुका गेवराई, बापूराव राधाकिसन निकम वय ५३ राहणार साडेगाव तालुका अंबड, शिफा मोहसिन बागवान वय १० राहणार शहागड तालुका अंबड, कमल प्रभाकर गाडेकर वय ५० राहणार रेवकी देवकी तालुका गेवराई, विजयकुमार रमेश रावल वय २० राहणार उत्तराखंड, कमल रमेश रावल वय ४० राहणार उत्तराखंड, भारत गणेश क्षीरसागर वय ३६, ओमकार मनोज गुंगासे वय १७ राहणार साष्ट पिंपळगाव तालुका अंबड, अंजली अनिल गुंगासे वय १५ राहणार साष्ट पिंपळगाव, प्रभाकर भाऊराव गाडेकर वय ४५, प्रवीण अनिल सुराशे वय २२ राहणार अंतरवाली सराटी तालुका अंबड, अफसाना सोहेल शेख वय ३, सायली गजानन सपकाळ वय १९ राहणार महांकाळ तालुका अंबड. जखमीवर सामान्य रुग्णालय जालना व अंबड येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.